Good evening friends, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आता संध्याकाळचे वाजलेत बघा 6 आणि काय झालं, मी विरांशला इकडे घेऊन आले होते. हे आलेत लवकर, तर म्हटलं चला आता विरांशला घेऊन जाऊ इकडे. आणि थांबा 2 मिनटं देवापुढे दिवा लावते ना. तर काय झालं, मी विरांशला इकडे आणले आणि मग माझ्या मोठ्या मुलीचा फोन आला, अगं आपण प्राजक्ताकडे जाऊया, छोट्या मुलीकडे तिने चहाला बोलवलं आहे. आणि नेमकं हे पण चहा पित होते, तर आता म्हटलं जाऊन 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 येऊया. मोठ्या मुलीला काय ह्याच्याकडे प्राजक्ताकडे जायला मिळत नाही रसिकाला, तर म्हटलं जाऊ दे तिच्यासाठी जाऊ म्हणून मग आम्ही निघालो. आणि बघा गडबड किती झाली, देवापुढे दिवा लावायचा आहे. विरांशना काही सुचू देत नाही. झालं तो कसा, तो शांत नाही आहे, खूप अल्लड आहे, लहान आहे अजून. देवापुढे दिवा लावून जाते, कारण का यायला थोडा उशीरच होईल. 10-15 किती अर्धा तास पाऊण तास लागेलच तिथे जाऊन थोडं.
लिफ्ट एकच आहे, परत वेळ जातो.
हां अहो पण देवापुढे दिवा नको का लावायला? बर, बघा ह्यांची किती गडबड गडबड असते. चला स्कार्फ घेते, ज्या हे घेते ना त्याच्या गाड्या फिड्या. चला
प्लॅन मस्त.
हे बघा स्कार्फ बांधलाय मी आणि चालली एकाकडे चालली. आता बघू काय काय झालं. विरांशचा टॉप आहे ना, टी शर्ट खराब झाला होता. आली वाटतं बघा समोर नाही काय. मी विरांशला घेऊन आली बघा, स्कार्फ बांधली होती मी. आणि विरांशला मी काय केलं, मग आमच्या घरापासून इथपर्यंत मी व्हिडिओ नाहीच काढला, का तर हातात मोबाईल पकडायचा आणि पिल्लुलीला पकडायचं होतं. आम्ही टू व्हीलरवरनं आलेलो आहे, मग कोगी पडला बिडला म्हणून पहिला विरांशला पकडलं आणि म्हटलं व्हिडिओ नंतर काढलं तरी चालेल, म्हणून मी आता उतरल्यानंतर व्हिडिओ काढत आहे. आले का आबा? आबा मागेत येत होते आबा. आभाळ किती आले बघा. विरांश, आबा आणि आजी तिघं पण पहिला आले लिफ्टमध्ये.
लिफ्ट मध्ये.
लिफ्टमध्ये तो की निशाणा. आणि विरांच्या हातात काय दाखव ना, विरांच्या हातात काय दाखव ना, इथं इथं काय दाखव ना, दाखव काय तुझ्या हातामध्ये.
माऊ डबा.
<laughs> बघा आम्ही आलो.
इकडे माऊ, माऊ इकडे आपली. हे बघ.
हा पम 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 पम.
माऊ
मुद्दामून करत होतो, तिकडे बघायचं नाही ना. मग इकडे बघ, इकडे बघ, चिची बघ,
चिच्ची इथं पण चिच्ची काव काव.
किती आभाळ आले आज.
बघ
विरांश बघ कसा आगाव आहे नुसतं.
इथून दिसते का बघ बल काऊ
प्रतीक काका विरांशला
बघ, इथं कार आहे
चिऊ दिसते का इथून?
बोलवते.
दिसते का?
बघ, इथे गाड्यात बघ, तिथे चाल नाही, त्याच्यावर चालू
कुठे? इथून दिसते का?
हे बाबा मग काय,
नको बाबा, हे बाबा नको त्याच्यावर चालू. बघ कार बघ, रेड कार खाली दिसली का तुला?
हे बघा कसं छान.
रेड कार
दिसली का लेल काल?
दिसली?
हा दिशी.
दिसली कार?
आम्ही सगळेजण
किती आहेत?
प्राजक्ताकडे आलेलो आहे चहा
किती
किती आहेत?
पाण्यासाठी. चहा प्यायला बोलवलं
आहेत किती आहेत?
किती आहे?
इकडं इकडं
प्राजक्ताने,
काउंट कर, काउंट कर ना, किती आहे?
ले ले इकडे ले इकडे.
पण आम्ही सहज
3 नाहीये, 1 2 आहे.
सहज आलेलो आहे.
येता येताच मला घाम आला.
निनांश निनांश ये इकडं.
आला तुला?
माऊला विचार काय करते.
पिस्ता देऊ तुला?
रिकामं किती मोठं वाटतं आणि नीतू
नाही मला पण करा अर्धा कप मग. कर तुला नको चहा?
फार गरम व्हायला लागलाय आज ग.
आता आभाळ किती आहे, पाऊस येतो काय?
ताडाल चहा.
डेअरी प्रोडक्ट्स.
थायरॉइड असेल.
मग आता ही कशी सांगितली का?
काही नको हो ना रे बाळा.
काय द्यायचं? पाणी देऊ का तुला?
हात नको लावू,
इकडे ए ए ए ए
भाऊ आहे तिकडे.
फ्रीजला लाव.
नको.
फुल आहे, राहू दे राहू दे.
फ्रीजला लाव परत. जा लावून ये, लावून ये आणि माऊला सांग लावलं.
आई खाली घे.
नको नको, मी नाही घे, मला नाही खारी लागत.
घे. चहा कसं झालं माहित नाही, आम्ही करत नाही चहा आता.
चांगलं झालं.
हे जे हे असतं ना आपलं साखरेचे हार असतात ना, हे उन्हाळ्यात
ह्याला चिकटतं बघ, ह्याला चिकटतं.
आपलं हे असतं ना,
हां
जाऊ तिकडे बघू त्याला.
पाण्यामध्ये सब्जा टाकायचा, सब्जामध्ये 4 हे टाकायचं ह्याच्यात पाण्यात बत्ताशे हे
तो फ्रीज अंगावर नको. काय ग फ्रीजचं माहिती
चांगलं असतं.
हा म्हणजे तुम्हाला शरीराला.
माऊच्या घरचे बाप्पा बघा. आम्ही हात नाही लावायचं कशाला. विरांशना परेशान करतोस फार. माऊला तर नुसतं परेशान केलंय हो की नाही.
आवडले आता नाही आता.
आम्ही माऊकडे आलो चहासाठी बोलवलं आम्हाला मी माझ्या लेकीने. आम्ही सगळेच आलो आणि विरांशने बघा तोंड तोंड चालू आहे तोंड.
व्हिडिओ काढते बाप्पा दाख.
बबू बबू माझ्या.
जायचं कुठला रोड आहे ग?
अरे बापरे, बघा इथं वरून आमचं काय कुठलं ते GV7.
इंदू हे दिसत असेल GV 7 कोपऱ्यात.
GV 7 नाही आहे.
काय काय दिसते बघा. गरम गरम व्हायला लागले आज. आज आता काय पाऊस येतो का काय, कसलं वातावरण झालंय.
चला,
गलम गलम व्हायला लागले मला माऊला.
त्याला काय फरकच नाही आपण कुठे आलो काय आलो, नुसतं खाणं खाणं खाणं.
काय करावं मला तर समजतच नाही.
अगं ते लहान आहे अजून, लहान आहे म्हणू गं मी अजून. मम्मा खाणार नाही तर काय करणार आहे?
अगं एवढं डेंजर हलतोय फॅन, भीती नाही वाटत का?
हो ना.
5 वर म्हणणार होता थोडा हल्लाय तो.
काय खातो, काय खातो दाखव बरं, दाखव बरं.
चला आता बास ना विराज, मम्माला स्वतः विराज शिशूचा.
म्हणजे विरांश खातो लाह्या.
मम्माला म्हण no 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 no, तू गाडी नको चालू म्हण, नो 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 म्हण.
No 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 नको चालू.
आबाच
चला टाटा, मी जातो. टाटा टाटा, चाललो.
कुंकू
आबाची गाडी घ्याव घ्याव घ्या.
चल बाजू घे.
हो का?
तुझा बंद.
हा
हा पाहू आले च्या गलीच लाईली.
ये रे बाबा घे इथे.
पाहू आहे की मऊ म्हणतो का पाहू म्हणतो का?
इथं लाईली.
हे पहा, आम्ही आत्ता मुलीकडनं आलेले आहे. मग म्हटलं चला लगेच हात धुतला पाय आणि लगेच म्हणलं देवापुढे दिवा लावायचा राहून गेला. आता जाता जाता गडबड झाली होती. म्हणलं चला आता देवापुढे दिवा, उदबत्ती पण लागते. आता उशीर झालेला आहे. पहिला देवापुढे दिवा लावूनच मग मी कपडे चेंज करून मग स्वयंपाकाला लागणार आहे. हो का? चला हे बघा, मी कपडे चेंज केले, आता स्वयंपाकाला लागायचे.
चार्जिंग नंतर टाकतो.
आणि बघा आंब्याचा रस करते म्हटलं यांना पण. हे म्हणले माझे काही पोट ठीक नाही आहे तरीसुद्धा 2 आंब्याचा रस कर म्हटले, कारण का ते आंबे काय झालं ठेवले तर खराब होतील, म्हणून मी यांना म्हटलं की आंब्याचा रस करू. सकाळी सकाळी करायचं ना, हे टिफिन घेऊन जातात, टिफिनमध्ये आंब्याचा रस दिला तर तो खराब होतो उन्हामुळे, म्हणून नको म्हणतात. मग सकाळी नाही तर मग संध्याकाळी नाही म्हटल्यानंतर ते आंबे खराब होणार नाही का, त्याच्यामुळे म्हटलं चला आता आंब्याचा रस करते. तुम्हाला काही लिहायचं आहे? इकडे माझा स्वयंपाक झालेला आहे, फक्त राहिलेला आहे आंब्याचा रस. तर आता करते बघा, 2च आंब्याचा रस करायला लागली. आणि मुलीचा फोन आला आता, आज ती करणार आहे वडापाव. तर म्हणली पप्पा खाणार आहेत का मम्मी वडापाव? मी म्हटलं हे नाही, पप्पा नाही खात रात्रीचं वडापाव ते, आणि त्यांचं पोट नाही बरोबर, उगीच नको त्यांना, ते काय खाणार नाही. तर म्हणली नाही तुला एक आणून देते. तर ती आता बघा वडापाव आणून देते. मी म्हटलं अजिबात अगदी छोटासाच एक वडा कर आणते. आता बघू येते ती. हे बघा तोपर्यंत करते मी आंब्याचा रस. आणि इकडं कोबीची भाजी केली आहे. हे बघा बटाटा घालून कोबीची भाजी केली, भात वरण केले, पोळ्या केलेल्या आहेत. चला तर मग करते मी फक्त आंब्याचा रस. आता इतकं गरम व्हायला लागले आणि पाऊसही पडेना, फार गरमच, इतकं गरम होतंय. असं वाटतं धाड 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 पाऊस पडावा.
आंबे पहिला स्वच्छ धुवून घेतलेले आणि छान यावेळेस आंबे चांगले लागलेत. म्हणजे देवगड हापूस पहिल्यांदाच आणलाय पण चांगला आहे.
एकच आणणार ना रे? हा, मला पोट बरोबर नाही बाबा. हम्म. हो हो.
हो हो,
नाही, अजून स्वयंपाक चाललाय काय?
ते स्वयंपाक झालाय.
स्वयंपाक चालू आहे म्हणलं, तोपर्यंत हे रस
रस रस आंब्याचा रस करतीये.
हो हो.
हा हा, thank you
तुम्ही खाल्ला का नाही? बर बर बर.
thank you thank you. हे पहा, इकडे केला मी आंब्याचा रस. कसा वाटतो तुम्हाला? कलर बघा कसा छान आहे. आणि हे बघा, आत्ताच माझ्या जावयांनी वडापाव आणून दिलेला आहे. हे बघा, रसिकाने छान वडा केलेला आहे आणि 2 पाव आणून दिलेत बघा. आज माझ्या लेकीने केलेला आहे वडापाव आणि मी केलेला आंब्याचा रस, पोळ्या. आज तिला कंटाळा आला, रोज रोज पोळी भाजी पोळी भाजी करून तिला आलेला कंटाळा. त्यामुळे म्हणली मम्मी आज मी वडापावच करणार आहे. म्हणलं ठीक आहे कर म्हणलं. मग म्हणली तुला आवडतो ना म्हणून आणून दिलेलं आहे तिने. आता मी हे ठेवते बघा फ्रीजमध्ये रस ठेवते जरा गार व्हायला. आत्ताच वाजलेले आहेत 8 आणि थोड्या वेळाने आम्ही 8:30 वाजता जेवायला बसू. तोपर्यंत थंड होऊन जाईल रस, छान वाटतो मग थंड असले की खायलाही मजा येते. चला तर मग या सगळेजण तुम्ही पण रस खायला, आंब्याचा रस. बघा व्हिडिओ चालू असतानाच माझ्या मुलीचा फोन आला, म्हणली मम्मी वडापाव खाऊन बघ कसा झाला आहे. तर मी आत्ता खाऊन बघितला आहे, अर्धा वडा खाल्लेला आहे बघा, तर खूप छान झालेला आहे. आता तिला फोन करून सांगते. चला तर आता सगळं आवरलेलं आहे, फॅन बंद करते तो. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.